कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि गरमीचे दिवस सुरू झाल्यामुळे आपल्याला बाहेर जाण्याची इच्छा पण होत नाही आणि फ्रीजमधलं काहीतरी थंड थंड खावंसं किंवा प्यावंसं वाटतं आणि तेही घरच्या घरी बाहेर न जाता. त्यासाठी आज मी तुम्हाला प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. त्यापासून आपण रबडी, बासुंदी, कुल्फी, मिल्कशेक, फ्रूट सॅलड किंवा थंडाई पण बनवू शकता आणि एकदम सोपी रेसिपी आहे. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रीमिक्स बनवण्याची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत आणि त्यापासून आपण भरपूर रेसिपीज बनवू शकतो. तर इथे सर्वात अगोदर साखर बारीक करायची आहे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून. तर साखरमध्ये मी मुंग्या लागू नयेत म्हणून लवंग घातलेले आहेत. दीड कप साखर घ्यायची आहे. एक कप झाल्यानंतर आणखी अर्धा कप घालायची आहे आणि मेजरमेंटसाठी तुम्ही कोणत्याही कप कटोरीचा यूज करू शकता. आपली साधी कटोरी असते ना, ती जरी घेतली तरी काही हरकत नाही. आणि ही बारीक केलेली साखर एक मोठा बोल किंवा कटोरं घेऊन त्यामध्ये काढायची आहे, कारण आपल्याला पूर्ण साहित्य मिक्स करायचं असल्यामुळे मोठं कटोरं किंवा बोल घ्यायचा आणि साखर बारीक केल्यानंतर बाकीचं साहित्य यामध्ये मिक्स करायचं आहे. कस्टर्ड पावडर घ्यायची अर्धा कप, पाव कप घेतली तरीही चालेल, पण अर्धा कप घेतल्यामुळे कोणत्याही पदार्थाला पटकन थिकनेस येईल, त्यामुळे अर्धा कप घ्यायची आहे. आणि मिल्क पावडर घ्यायची आहे तेवढीच, जेवढी कस्टर्ड पावडर घेतली तेवढीच मिल्क पावडर घ्यायची. मिल्क पावडरची क्वांटिटी तुम्ही वाढवू पण शकता, एक किंवा दीड कप घेतली तरीही चालेल, कारण की हे प्रीमिक्स कोणत्याही पदार्थामध्ये मिक्स केल्यानंतर काय होईल, त्याला खव्यासारखं टेक्स्चर येईल आणि टेस्टमध्ये पण फरक पडेल. मिल्क पावडर असेल तर घ्यायची, अदरवाईज स्किप करायची, पण घेतलीत तर बेटर राहील, त्यामुळे टेस्टमध्ये बराच बऱ्यापैकी फरक पडतो. तर जेवढी आपण कस्टर्ड पावडर घेतली तेवढीच मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरची क्वांटिटी वाढवल्यामुळे काय होईल की खव्यासारखं टेक्स्चर येईल पदार्थाला, त्यामुळे मिल्क पावडर आपण आपल्या आवडीप्रमाणे घातली तरी चालेल. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. पाव कप काजू घेतलेला आहे, पाव कप बदाम आणि पाव कपच पिस्ता घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला काजू पिस्ता बदामची क्वांटिटी वाढवायची असेल तर वाढवू शकता, पण कमी करायची नाही. कमी केल्यामुळे काय होईल, प्रीमिक्स परफेक्ट बनणार नाही. आणि त्यानंतर फ्लेवरकरता हिरवी वेलची घालायची आहे. दहा ते पंधरा हिरवी वेलची घातलेली आहे. आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता वेलचीचं प्रमाण. आणि हे ड्रायफ्रूट्स अगदी बारीक करायचे आहे, फाईन पावडर बनवायची आहे याची, जाड टेक्स्चर ठेवायचं नाही. अदरवाईज आपल्याला कोणताही पदार्थ बनवताना दुधामध्ये हे पूर्णपणे मिक्स होणार नाही, त्यामुळे याची फाईन पावडर बनवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता हे प्रीमिक्स बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर पिस्त्याचे काप आणि बदामचे काप यामध्ये मिक्स करायचे आहेत. कोणतंही ड्रिंक आपण तयार करतो ना आणि त्यानंतर पिताना थोडे थोडे बाईट्स तोंडामध्ये आलेत ना की छान वाटतं. बदाम फ्लेक्स आणि पिस्ता फ्लेक्सची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये मिक्स करायची आहे. आणि त्यानंतर केसर असेल तर केसर घालायचं, अदरवाईज स्किप करायचं. केसर घातल्यामुळे काय होतं की रंग पण येतो बऱ्यापैकी आणि फ्लेवर पण येतो.
तसंही आपण यामध्ये कस्टर्ड पावडर घातल्यामुळे रंग तर येणारच आहे, पण जास्तीत जर रंग हवा असेल तर थोडासा फूड कलर मिक्स करायचा. ज्यावेळेस आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून मिक्स केलेले आहेत तर त्यानंतर काय करायचं, हे पूर्ण प्रीमिक्स मोठा पॉट असेल मिक्सरचा तर त्या पॉटमध्ये घालून मिक्स करायचं, बारीक करायचं, एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यामुळे पूर्ण प्रीमिक्स हे मिक्स होईल, एकसारखं बनेल. अदरवाईज याला मिक्स करायला थोडा वेळ लागेल. आणि हे प्रीमिक्स मिक्स करून तयार झाल्यानंतर एक एअरटाईट कंटेनर घेऊन त्यामध्ये भरायचं आणि ती बॉटल किंवा बरणी आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची. आणि वेळेवरती आपल्याला जर रबडी, बासुंदी, कुल्फी, मिल्कशेक, फ्रूट सॅलड किंवा थंडाई बनवायची असेल तर पटकन काढून आपल्याला बनवता येईल. तर आता आपल्याला मिल्कशेक किंवा थंडाई पण म्हणता येईल, तर ती तयार करण्यासाठी इथे दोन ग्लास मला मिल्कशेक तयार करायचा आहे. तर मी दोन ग्लास मिल्कशेकसाठी दोन टेबलस्पून इथे प्रीमिक्स घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि हे प्रीमिक्स मिक्स करताना अगोदर आपण हे प्रीमिक्स वार्म दुधामध्ये मिक्स करायचं आणि नंतर गॅसची फ्लेम ऑन करायची. अदरवाईज गरम दुधामध्ये आहे ना याच्या गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे कोमट दुधामध्येच हे प्रीमिक्स मिक्स करायचं आणि नंतर गॅसची फ्लेम ऑन करायची. जेवढा आपल्याला या दुधाचा थिकनेस हवा आहे तेवढा आपण हे दूध थोडंसं थिक करायचं. दोन उकळी आल्यानंतरच हे दूध रेडी होतं, तयार होतं. पण तुम्हाला याचा थिकनेस जास्ती हवा असेल तर थोडंसं घट्ट करायचं आणि त्यानंतर रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत याला साईडला ठेवायचं. फटाफट गार करायचं असेल तर याला पाच मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आणि गार करायचं. अशा प्रकारे हे प्रीमिक्स तयार केल्यानंतर हे प्रीमिक्स तुम्ही लहान मुलांसाठी पण ड्रिंक म्हणून तयार करून देऊ शकता. हे प्रीमिक्स खूपच पौष्टिक आहे, एनर्जेटिक आहे. आणि त्यानंतर मी इथे दोन ग्लास घेऊन रेडी करण्यासाठी थोडे आईस क्यूब्स घातलेले आहेत आणि इथे गुलकंद होतं माझ्याकडे म्हणून मी घातलेलं. जर यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या असतील तुमच्याकडे तर यामध्ये त्या पण घालू शकता, असतील तर घालायच्या, अदरवाईज तसंही तुम्ही हे ड्रिंक पिऊ शकता. तुम्ही रेसिपी बघितल्यानंतर लाईक करायला विसरता तर एक लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी नवनवीन स्वीट आणि खमंग रेसिपीज बनवते आणि अपलोड करते, त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि या प्रीमिक्सचा उपयोग तुम्ही खीर बनवण्याकरता पण करू शकता. तर हे थंड थंड मिल्कशेक, दूध किंवा थंडाई पण म्हणू शकतो, तर रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.